येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत मोदी सरकारनं ईव्हीएम हटवून चारशे जागा जिंकून दाखवा असं आवाहन समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार अबू आझमी यांनी मोदींना दिला आहे. सत्ताधारी पार्टीवर वारंवार ईव्हीएममध्ये छेडछाड करत असल्याचा आरोप देखील नाहीसा होईल असं देखील त्यांनी म्हटलं आहे. ते संविधान बचाव रॅलीनिमित्त धुळ्यात आले असता पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला आहे. ते बोलताना पुढे म्हणाले की वरिष्ठ स्तरावर इंडिया गटाशी आघाडी आहे, मात्र महाराष्ट्र स्तरावर महाविकास आघाडीत असताना देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने वारंवार बाबरी मस्जिदीबद्दल केलेले भाष्य व मुलायमसिंग यादव यांच्या भारतरत्नाला केलेला विरोध, तसेच महाराष्ट्रात देखील अडीच वर्ष सत्तेत असणाऱ्या काँग्रेसने मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न का सोडला नाही असा सवाल उपस्थित करत येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र स्तरावरील इंडिया आघाडीत जायचं की नाही याबाबत जनतेने मत विचारात घेऊन निर्णय घेणार असल्याचं देखील आझमी यांनी स्पष्ट केलं आहे.
सवाल पूछा आपने, मुझे लोग बोल रहे थे कि लोग मोदी जी को कैसे मालूम कि चार सौ पार हो जाएगा? तो किसी ने कहा कि नहीं नहीं उनके पास तो E V M E V M है, ई वी एम के जरिए अपना बढ़ा लेंगे वो। मैंने कहा नहीं, ऐसा ऐसा अगर मोदी जी से मैं इनको सलाह दूंगा, उनको मशवरा दूंगा कि अगर चार सौ से पार आप जा रहे हैं ना, तो एक काम कर दीजिए, जो जनता के बीच में एक जो है एक ये उनका वो आप पे इल्ज़ाम लगा रहे हैं कि आप ई वी एम को छेड़छाड़ करते हैं, तो आप कह दीजिए कि नहीं, जनता मुझे चार सौ से पार ले जाएगी, मैं ई वी एम को फेंकता हूँ गटर में उठा करके, और मैं जो ई वी एम पे इलेक्शन नहीं कराऊंगा ताकि आप पे कोई इल्ज़ाम न लगने पाए। और जिन मुल्कों ने ई वी एम को निकाला था, उसका उसका जो ईजाद किया था उसको, उस पर इलेक्शन करा था, उन सब ने बंद कर दिया, तो मेरा मुल्क क्यों उस पर कर रहा है? तो आप इल्ज़ाम मत दीजिए, आप बहुत बहादुर आदमी हैं नरेंद्र मोदी साहब, आप चार सौ के पार जा भी सकते हैं, तो आप उसको निकाल दीजिए और जो है बिना ई वी एम के इलेक्शन कराइए। कि हम जाएंगे इंडिया गाड़ी में, लेकिन इंडिया गाड़ी में दो लोग रहने वाले हैं। कौन रहने वाला है? एक रहने वाले हैं कांग्रेस के लोग, दूसरे रहने वाले हैं उद्धव का ग्रुप जो रहने वाला है। लेकिन उद्धव जी भी दो नाव पे चल रहे हैं कि एक एक तरफ उनको एक्सट्रीमिस्ट वोट को रोकना है, वो कहते हैं बाबरी मस्जिद मेरे शिष्यों ने उन्होंने तोड़ा। हमारा अलायंस महाराष्ट्र विकास में होने के बाद भी हाउस में उन्होंने बोला कि हमें गर्व है, उन्होंने कहा कि मुलायम सिंह यादव को भारत रत्न नहीं मिलना चाहिए और हम अलायंस भी करने जा रहे हैं। सुनिए, दूसरी चीज़ जो है, मैं ज़रा बड़ा सेंसिटिव आदमी हूँ, तो एक तरफ कांग्रेस है, कांग्रेस ने हमको रिजर्वेशन ही नहीं दिया, तो मैं जनता में इसलिए जा रहा हूँ, जनता से पूछूँ भाई क्या करना चाहिए अपने को। दोनों एक तरफ समुद्र एक तरफ तालाब है, तो आप इससे बचने क्या करना चाहिए? आपके सवाल जवाब जल्दी मिल जाएगा महाराज।
देशात संविधानाची धजिया उडवली जात असून संविधान वाचवण्यासाठी संविधान बचाव रॅली काढण्यात आली आहे. राज्यातील सरकार मनमानी कारभार करत असून गेल्या वर्षभरात तीन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या देखील केल्या आहेत. महाराष्ट्रात वाढणारी गुन्हेगारी, महिला सुरक्षा, हिंदू मुस्लिम वाद, बेरोजगारी यांसह विविध प्रश्न सोडवण्यात सरकार अपयशी ठरल्याची टीका देखील आमदार अबू आझमी यांनी केली आहे. याप्रसंगी समाजवादी पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
आगामी धुळे लोकसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे संस्थापक तथा प्रदेशाध्यक्ष राजकुमार सोनवणे यांनी धुळ्यात संघटनेच्या आढावा बैठकीतून केली आहे. आगामी निवडणुकांमध्ये आदिवासी समाजाचे नेतृत्व करणाऱ्या आदिवासी संघटनांना विचारात घेतले जात नसेल किंवा संघटनांना डावललं जात असेल तर आगामी निवडणुकांमध्ये एकलव्य आदिवासी युवा संघटना धुळे लोकसभेसाठी स्वतंत्र उमेदवार रिंगणात उतरवेल असा इशारा देखील इतर पक्षांना एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे संस्थापक तथा प्रदेशाध्यक्ष राजकुमार सोनवणे यांनी दिला आहे. धुळ्यातील साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मंडळ कार्यालयात आयोजित संघटनेच्या बैठकीत ते बोलत होते. त्याचबरोबर त्यांनी भाजप काँग्रेसवर टीकेची झोडही उडवली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक जाती धर्माच्या संघटनेच्या नेत्यांना विचारात घेऊन निवडणुकीचा आराखडा आखला जात आहे. मात्र धुळ्यात आदिवासी समाजाची संख्या ही मोठ्या प्रमाणात असूनही आदिवासी समाजाच्या संघटनेच्या नेत्यांना विचारात घेतलं जात नाही. एक प्रकारे आदिवासी समाजाला केवळ मतांसाठी ठेवून डावललं जात आहे. त्यामुळे समाजाचे नेतृत्व करणाऱ्या आदिवासी संघटनांचा विचार येत्या आगामी निवडणुकांमध्ये होत नसेल तर धुळे लोकसभेसाठी स्वतंत्र निवडणूक लढवू असा इशारा एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजकुमार सोनवणे यांनी दिला आहे. तर मागील साक्री विधानसभेच्या निवडणुकीत राजकुमार सोनवणे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांच्या उमेदवारीमुळे काँग्रेस आणि भाजपाला मतांचा मोठा फटकाही बसला होता. याचा फायदा अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या विद्यमान आमदार मंजुळा गावित यांना झाला होता. त्यामुळे आदिवासी समाजाच्या संघटनेने आगामी निवडणुका लढवण्याचा विचार केला तर याचा नक्कीच फटका इतर पक्षांना बसल्याशिवाय राहणार नाही असंही बोललं जात आहे. एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे आयोजित केलेल्या आढावा बैठकीत काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना संघटनेची जबाबदारीही देण्यात आली आहे. याप्रसंगी एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार सोनवणे, ॲडव्होकेट प्रवीण मोरे, अंबर मालचे, दिलीप मोरे, संपत सोनवणे, अंकुश सोनवणे, प्रकाश भील, समाधान सोनवणे, ज्ञानेश्वर मालचे, गुलाब भील, उमेश मोरे, अजय भील, अजय गायकवाड यांसह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज एकलव्य आदिवासी युवा संघटना धुळे तालुक्याची नुकतीच बैठक पार पाडण्यात आलेली आहे. त्रिवार्षिक बैठक असते. आता येणाऱ्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीचे जे जागा वाटपांबद्दल घोळ चाललेला आहे, अनेक पक्षांना ते आमंत्रित करतात की यांना आम्ही पक्षात घेऊ आणि यांच्यासोबत घेऊ, पण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये भिल्लांची फार मोठी संख्या असताना कुठल्याही आदिवासी समाजाच्या संघटनेला महाविकास आघाडी, महायुती हे कोणीही आमंत्रित करत नाही. म्हणून आम्ही आज या बैठकीमध्ये असा उद्देश केला की जर आपल्या संघटनेला, आदिवासी समाजाला कोणी विचारत नसेल तर स्वतंत्र उमेदवार देण्याचा पर्याय आम्ही शोधलेला आहे. म्हणून एकलव्य आदिवासी युवा संघटनामधून येणाऱ्या लोकसभेला स्वतंत्र उमेदवारी उमेदवार देणार आहोत, कारण आजपर्यंत आम्हाला कुठलाही पक्ष विचारायला येत नाही, आमची मोठी मतदान संख्या असतानाही. म्हणून एकलव्य आदिवासी युवा संघटनेतून आम्ही लोकसभेला स्वतंत्र उमेदवार देणार आहोत. जय एकलव्य.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्या जन्मदिनानिमित्त अन्नदान वाटप करण्यात आलं आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या संकल्पनेतून मातोश्री वृद्धाश्रम व संस्कार मतिमंद मुलींची शाळा या ठिकाणी अन्नदान वाटप करत वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. सामाजिक बांधिलकीतून राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र स्तरावरून कौतुकही केलं जात आहे. मंत्री भुसे यांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्रभरात सामाजिक उपक्रमासह विविध उपक्रम देखील राबवले जात आहेत. त्याच माध्यमातून धुळ्यातील सेनेच्या सतीश महाले यांच्या संकल्पनेतून जन्मदिवसाचा कुठल्याही अनाठाई खर्च न करता सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा केला जात आहे. तसेच त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना देखील केली जात आहे.
महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री,
देवा ये रे पोलीस.
जनसामान्यांचे नेते, आमचे पितृतुल्य मार्गदर्शक आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजामध्ये आपल्याच मुलाबाळांपासून वंचित राहिलेल्या या ज्येष्ठ अशा आमच्या मातृतुल्य व पितृतुल्य ज्येष्ठांच्या वृद्धाश्रमामध्ये या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. कुठल्याही वरिष्ठ नेत्यांच्या किंवा कुठल्या जयंतीच्या निमित्ताने, पुण्यतिथीच्या निमित्ताने मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी भोजनाचा व फळवाटपचा कार्यक्रम आम्ही वेळोवेळी घेत असतो. कारण स्वतःच्याच आप्तेष्टांपासून दुर्लक्षित झालेले हे जे आपले पितृतुल्य आणि मातृतुल्य ज्येष्ठ आहेत यांच्याबरोबर थोडा वेळ का असेना या कार्यक्रमाच्या निमित्ताने घालवल्यानंतर एक आत्मिक समाधान त्या ठिकाणी लाभतं. आज दादासाहेब भुसे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या मातोश्री वृद्धाश्रमातील सर्व ज्येष्ठ मातृतुल्य आणि पितृतुल्यांच्या भोजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना कळकळीची एवढीच विनंती केली की आदरणीय दादासाहेब भुसे यांना आपले कोटी कोटीने शुभाशीर्वाद लाभून आजपर्यंत अविरतपणे चालवलेली त्यांनी जी जनसेवा आहे ती यापुढे सुद्धा सुख समृद्धी, भरभराटी व निरोगी आयुष्य लाभून आदरणीय दादासाहेबांच्या हातून जनसेवा ही अविरत घडत राहावी म्हणून या सर्व ज्येष्ठांचे शुभाशीर्वाद आजचे आपले वाढदिवसाच्या निमित्ताने दादासाहेब भुसे व आमचे बंधुतुल्य सहकारी, ज्यांचाही आज योगायोगाने दादासाहेबांच्याच वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवस आहे, असे आमचे बंधू आदरणीय देवाभाऊ सोनवणे यांचासुद्धा वाढदिवस आहे. म्हणून आज सर्व ज्येष्ठांना गोड घाससुद्धा देवाभाऊंच्याच हाताने या ठिकाणी वाढण्यात आलेला आहे. सर्व ज्येष्ठांच्या वतीने व सर्व धुळे जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आमचे मार्गदर्शक आदरणीय पितृतुल्य दादासाहेब भुसे यांना सुखसमृद्धी, भरभराटी व निरोगी आयुष्य लाभून यापुढेही अविरत अशी जनसेवा त्यांच्या हातून घडो, महाराष्ट्र राज्याच्या जनतेची सेवा घडो, हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले, केतन जाधव, पंकज चौधरी, देवा सोनवणे, दिलीप मोरे, बंटी वाघ, संदीप मोरे, धीरज मोकळे, नितीन माळी, विश्वजित चौगुले, आशिष चौधरी, अविनाश बोरसे, पवन जाधव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील मूळचे रहिवासी असणारे आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा दलित मित्र एम जी ढिवरे यांचे आज पहाटे वृद्धापकाळाने दुःखद निधन झालं आहे. त्यांच्या निधनामुळे आंबेडकरी चळवळीतील सक्रिय नेता हरपल्याची भावना देखील कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे. त्यांच्या दुःख निधनामुळे आंबेडकरी चळवळीचे मोठे नुकसान झाल्याच्या प्रतिक्रिया देखील कार्यकर्त्यांकडून व्यक्त केल्या जात आहे. धुळे शहरातील मूळचे रहिवासी असणारे एम जी ढिवरे यांची संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात तसेच संपूर्ण राज्यात आंबेडकरी चळवळीतील डॅन्सिंग सक्रिय कार्यकर्ता म्हणून ओळख होती. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. एकोणीसशे सत्तावन्न साली धुळे शहरात कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या हस्ते सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीची स्थापना देखील केली. या सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष एम सी गायकवाड यांनी एम जी ढिवरे यांना या सोसायटीत राहण्यासाठी आग्रह केला. तसेच कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी देखील यांच्यामधील सक्रिय कार्यकर्ता आणि चळवळीतील योगदान ओळखून त्यांना या सोसायटीत वास्तव्यास राहण्याची विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन जिभाऊ एम जी ढिवरे हे सिद्धार्थ सोसायटी राहण्यासाठी आल्यानंतर तिथून त्यांनी आपल्या चळवळीतील कार्याला सुरुवात केली. यानंतर त्यांनी रिपाई गवई गटात प्रवेश करून आपल्या कार्याचा धडाका अधिकच वाढवला. वीज वितरण कंपनी नोकरीला असणाऱ्या एम जी ढिवरे यांनी निवडणूक लढवण्यासाठी आपल्या नोकरीचा राजीनामा देखील दिला. यासोबतच नंतरच्या काळात औरंगाबाद मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरांसाठी देखील त्यांनी मोठ्या प्रमाणावर लढा उभारला होता. या लढ्यात धुळे जिल्ह्यातून तसेच उत्तर महाराष्ट्रातून मुख्य नेते म्हणून त्यांच्याकडे बघितले जात होते. यावेळी विद्यापीठाच्या नामांतरांसाठी जनजागृती व्हावी म्हणून त्यांनी संपूर्ण उत्तर महाराष्ट्र पिंजून काढला होता. एम जी ढिवरे यांनी माजी मंत्री शालिनी बोरसे यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक देखील लढवली होती.
तसेच चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातून देखील त्यांनी उमेदवारी केली होती. आंबेडकरी चळवळीचे काम करत असताना एम जी ढिवरे हे सर्वाधिक आंदोलन करणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच समाजासाठी आंदोलन करताना वेळप्रसंगी हजारो वेळा त्यांना तुरुंगात देखील जावे लागले होते. उच्च शिक्षित असणारे एम जी ढिवरे यांनी आर पी आय गवई पक्षात प्रवेश करून विधानसभा निवडणूक लढवली होती. यासोबत त्यांनी अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाचे सरचिटणीस हे पद देखील भूषवले होते. समाजाच्या विविध मागण्यांसाठी रेल्वे आंदोलन, पोस्ट बंद पाडणे, रास्ता रोको असे विविध प्रकारचे आंदोलन त्यांनी केलं आहे. कॉम्रेड शरद पाटील तसेच कुमार शिराळकर यांच्यासोबत देखील एम जी ढिवरे यांनी वेळोवेळी आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. समाजासोबत शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी देखील त्यांनी वेळोवेळी आंदोलन केले होते. आपल्या विविध मागण्यांसाठी वेळप्रसंगी प्रशासकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरणारे आक्रमक कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. एम जी ढिवरे यांच्या दुःख निधनानं संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यांच्या निधनानं मोठी पोकळी आंबेडकरी चळवळीत निर्माण झाली आहे. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत समाजकार्यात सतत सक्रिय राहणारे एम जी ढिवरे यांच्या निधनानंतर कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील अंतर्गत भागात वाहतूक कोंडी, पार्किंग प्रश्न गंभीर झाला आहे. प्रांत, तहसील, महानगरपालिका यांसह विविध शासकीय कार्यालय, न्यायालय या भागात वाहतूक कोंडी आणि पार्किंग हे प्रश्न दिवसेंदिवस जटिल होत चालले आहे. या विरोधात आज मनसे चांगलेच आक्रमक होताना दिसून आले आहे. धुळे शहरातील अनेक शासकीय कार्यालयांमध्ये आपले काम घेऊन येणाऱ्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते. मात्र जे नागरिक आणि कर्मचारी शासकीय कार्यालयांमध्ये येत असतात त्या ठिकाणी मात्र पार्किंगची व्यवस्था असून देखील बेशिस्तपणे वाहन पार्किंग केली जाते. यामुळे अनेक नागरिकांना याचा नाहक त्रास होत असतो. अशा बेशिस्त पार्किंग करणाऱ्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळेच्या वतीनं करण्यात आली आहे.
त्यामध्ये जी सध्या बेशिस्त पार्किंग चालू आहे, कोर्ट असो किंवा महानगरपालिका असो किंवा कलेक्टर ऑफिस, कुठल्याही ऑफिसमध्ये गेले किंवा बाहेर पण बघा बेशिस्त पार्किंग चालू आहे. त्याच्यामुळे आता काल पण एक मर्डर झालेला आहे. जे जे विकलांग लोक असतात त्यांना का प्रॉब्लेम येतो काढायला किंवा भांडण लगेच सहज जरी एकमेकांच्या गाडीला हे करताना काढताना जरी ठोकाठोकी झाली तरी लगेच भांडणं होतात. तर ह्या सगळ्या बेशिस्त पार्किंगमुळे आम्ही एक आत्ता कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. माननीय जज साहेब त्यांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी आता सांगितलं की आम्ही अंमलबजावणी करू. तर आम्ही सांगितलं की बाबा पा पार्किंगसाठी व्हाईट पट्टे वगैरे, पांढरे पट्टे वगैरे मारणे, पोलिसांची पोलिसांच्या निगराणीखाली पार्किंग व्यवस्था लावणे असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर हे ते क हे यांनी करावं आणि अतिशय महत्त्वाचा, अतिशय सगळ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न असल्यामुळे त्वरित यांनी ही कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही त्यासाठी मागणी केलेली आहे. नाही झाले तर आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत असतोच कायम आणि आंदोलन करू, पण तसं होणार नाही असं त्यांनी सांगितलं, कारण त्यांनी स्वतः ते मान्य केलेलं आहे कलेक्टर साहेबांनी की हा खरोखर सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे असं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.